कोड टू एनहान्स लर्निंग तुमच्यासाठी सीएल व्हिडिओ सिरीज घेऊन आला आहे, ज्यामध्ये आपण आर्डुइनो युनो वापरून अॅडव्हान्स फिजिकल कॉम्प्युटिंगचे प्रोजेक्ट्स बाह्य जगाशी जोडून तयार करणार आहोत. या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला फिजिकल कॉम्प्युटिंग आणि इंटरनेट ऑफ थिंग्स या क्षेत्राची ओळख करून देण्याचा आमचा उद्देश आहे. कोड टू एनहान्स लर्निंगच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझं नाव आनंद कुरडकर आणि या ट्युटोरियलमध्ये तुमचं स्वागत करताना मला खूप आनंद होतोय. आज आपण एक खूप रंजक आणि उपयोगी प्रोजेक्ट तयार करणार आहोत. हे प्रोजेक्ट मी कोड टू एनहान्स लर्निंगच्या मिशनचा भाग म्हणून तयार करत आहे, ज्यामध्ये सिम्पल I T आणि प्रभावी टेक प्रोजेक्ट्सद्वारे इन्स्पायर इनोव्हेशन आणि एनहान्स लर्निंग साध्य केली जाते. सिरीजचा सातवा भाग Automatic street light यामध्ये तुमचं स्वागत आहे. मागील भागात आपण एअर क्वालिटी डिटेक्टरचा प्रोटोटाईप कसा तयार करायचा ते शिकलो. त्या भागाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या भागात आपण आर्डुइनो वापरून एक Automatic street light सिस्टीमचा प्रोटोटाईप तयार करणार आहोत. आपण पाहतो की पारंपरिक street light सिस्टीम्स गरज नसताना देखील सतत चालू राहून ऊर्जा वाया घालवतात आणि खर्च जास्त करतात आणि कधी कधी सुरक्षिततेसाठी आवश्यक तेवढे लाइटिंग देखील मिळत नाही. म्हणून street light usage optimise करण्यासाठी एक ऑटोमॅटेड उपायाची गरज आहे, ज्यामुळे ऊर्जा वापर आणि खर्च कमी होईल. आज आपला उद्देश असं एक ऑटोमॅटेड सिस्टीम तयार करणं आहे जे फक्त गरज असेल तेव्हाच लाईट ऑन करेल, ज्यामुळे ऊर्जा वापर आणि खर्च दोन्ही कमी होतील. इथे तुम्ही प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर त्याचा आउटपुट कसं दिसतं ते पाहू शकता. तर आता आपण सर्किट तयार करायला आणि कोड लिहायला सुरुवात करूया. सर्किट आणि कोड तयार करण्यापूर्वी आपण या प्रोजेक्टमध्ये वापरल्या जाणाऱ्या कंपोनंटकडे एक नजर टाकूया. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा कंपोनंट म्हणजे आर्डुइनो युनो, जो या प्रोजेक्टचा ब्रेन आहे आणि सेन्सरच्या इनपुटनुसार एलईडी कंट्रोल करतो. पुढचा कंपोनंट आहे ब्रेडबोर्ड, ज्यावर सोल्डरिंग न करता सर्किट तयार करता येतो. तिसरा आहे एलईडी, जे आपल्याला स्ट्रीट लाईट्स दाखवण्यासाठी लागणार आहेत. पुढचा कंपोनंट आहे फोटोरेझिस्टर, जो आजूबाजूच्या प्रकाशाची पातळी ओळखण्यासाठी वापरला जातो. यानंतर आहे रेझिस्टर, जो सर्किटमधील करंट फ्लो मॅनेज करण्यासाठी लागतो. शेवटी आहेत कनेक्टिंग वायर्स आणि यूएसबी केबल. हे कंपोनंट्स कनेक्ट करायला आणि कोड अपलोड करायला लागतात. आता प्रोजेक्टचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे सर्किट तयार करणे. चला आता आपण आपल्या प्रोजेक्टसाठी सर्किट तयार करायला सुरुवात करूया. हे सर्किट तयार करण्यासाठी स्टेप बाय स्टेप गाईड दिलेली आहे आणि वायर कनेक्शन्स बॉक्समध्ये दाखवले आहेत.
इथे आपण ब्रेडबोर्डवर फोटोरेझिस्टर, रेझिस्टर आणि एलईडी लाईट्स जोडले आहेत. आता आपल्याला एक निगेटिव्ह वायर आर्डिनोच्या जी एन डी ला आणि एक green positive wire five V पिनला connect करायची आहे. एलईडी लाईटचं एक टोक जी एन डी ला आणि दुसरे टोक डिजिटल पिन सात ला कनेक्ट करायचे आहे. आता आपल्याला फोटोरेझिस्टरचे कनेक्शन करायचे आहे. दोन वायर्स घ्या. मी येथे रेड आणि ऑरेंज घेतले आणि ते दोन्ही टोकांना फोटोरेझिस्टरला जोडायचे आहे. एका वायरला ब्रेडबोर्डवरील फाईव्ह व्ही पिनला आणि दुसऱ्या वायरला आर्डिनो युनोच्या ए फोर पिनला जोडायचं आहे. आता एक वायर घ्या आणि फोटोरेझिस्टर आणि रेझिस्टरच्या मध्ये कनेक्ट करा आणि आर्डिनो युनोच्या जी एन डी ला ब्रेडबोर्डवरून जोडा. तर आपण व्हिडिओमध्ये दिलेल्या स्टेप बाय स्टेप गाईडनुसार सर्किट तयार केलं आहे. इथे तुम्ही तयार केलेले सर्किट कसे दिसते ते पाहू शकता. आता या प्रोजेक्टचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कोडिंग. चला आपण आता एम ब्लॉकमध्ये कोडिंग करायला सुरुवात करूया. इथे आपण एम ब्लॉकमध्ये लॉग इन झालो आहोत. सुरुवातीला आपल्याला आर्डिनो युनो हे डिव्हाइस निवडायचे आहे, म्हणून आपण जुने डिव्हाइस रिमूव्ह करून नवीन डिव्हाइस ॲड करू. आता आर्डिनो युनो सक्सेसफुली ॲड केले आहे. आता आपल्याला डिव्हाइससाठी कोड लिहायला सुरुवात करायची आहे. सुरुवात when Arduino starts या ब्लॉकने करायची आहे. मग कंट्रोलमधून फॉरएव्हर ब्लॉक घ्यायचा आहे. फॉरएव्हर ब्लॉकमध्ये आपण एक व्हेरिएबल तयार करू ज्याचं नाव असेल L D R V A R.
मग set L D R V A R two निवडा आणि त्यात read digital pin A zero select करा आणि झिरो फोरने चेंज करा. मग एक्सटेन्शनमध्ये जाऊन अपलोड मोड ब्रॉडकास्ट निवडा आणि send upload mode message with value select करा आणि व्हॅल्यू पिन ए फोर अशी असेल. मग if else block निवडा, ऑपरेटर निवडा आणि त्यामध्ये पन्नासची व्हॅल्यू बदलून तीनशे करा. इथे तीनशे ही थ्रेशोल्ड व्हॅल्यू आहे जी प्रकाशाच्या प्रमाणावर अवलंबून बदलू शकते. इफ कंडिशनमध्ये पिन सेवन आणि आउटपुट लो ठेवा. एल्स कंडिशनमध्ये पिन सेवन आणि आउटपुट हाय ठेवा. म्हणजे आता डिव्हाइससाठी कोड पूर्ण झाला आहे. आता आपण स्प्राईटसाठी कोड करूया. तुमच्या आवडीनुसार एक स्प्राईट सिलेक्ट करा. दोन बॅकड्रॉप्स निवडा, एक दिवसासाठी आणि एक रात्रीसाठी. दिवसासाठी आपण हे बॅकड्रॉप्स घेऊ शकतो आणि रात्रीसाठी हे बॅकड्रॉप्स घेऊ शकतो. त्यांना रिनेम करून लाईट आणि डार्क अशी नावे द्या. आता आपण स्प्राईटसाठी कोड करूया. स्प्राईटसाठी कोडिंग करताना एक्सटेन्शनमधून अपलोड मोड ब्रॉडकास्ट वापरा. नंतर when receiving upload mode message block घ्या. मग से हॅलो ब्लॉक घ्या आणि हॅलोच्या जागी अपलोड मोड मेसेज व्हॅल्यू ठेवा. नंतर कंट्रोलमधून if block घेऊ नंतर ऑपरेटर घ्या आणि अपलोड मोडमधून अपलोड मोड मेसेज व्हॅल्यू घ्या आणि पन्नास ही व्हॅल्यू चेंज करून तीनशे इन्सर्ट करा. इथे तीनशे ही थ्रेशोल्ड व्हॅल्यू आहे, जी प्रकाशाच्या प्रमाणावर अवलंबून बदलू शकते. मग स्विच बॅकड्रॉप टू लाईट निवडा. पुन्हा एकदा if block घ्या, ऑपरेटर निवडा आणि अपलोड मोड मेसेज व्हॅल्यू घ्या आणि पुन्हा पन्नास ही व्हॅल्यू चेंज करून तीनशे करा आणि नंतर switch backdrop to dark select करा. तर आपण स्प्राईट आणि डिव्हाइससाठी दोन्ही कोड पूर्ण केले आहेत. आपल्याला आता आपल्या प्रोजेक्टचे आउटपुट चेक करायचे आहे. आर्डुइनो सर्किट आपल्या लॅपटॉपला कनेक्ट करा आणि कोड अपलोड करा. प्रोजेक्टचे आउटपुट स्क्रीनवर पाहू शकता. जेव्हा प्रकाशाचं प्रमाण वाढतं तेव्हा लाईट बंद होतो आणि जेव्हा प्रकाशाचं प्रमाण कमी होतं तेव्हा लाईट चालू होतो. आणि आपल्या स्प्राईटमध्ये देखील बॅकड्रॉप लाईट टू डार्कमध्ये बदलतो. तर आपण यशस्वीपणे ऑटोमॅटिक street light प्रोजेक्ट पूर्ण केला आहे आणि तो व्यवस्थित काम करत आहे. आजच्या भागात आपण ऑटोमॅटिक street light प्रोजेक्ट कसा तयार करायचा, फोटोरेझिस्टर कसं काम करतं आणि त्याचा उपयोग काय हे सगळं शिकलो. पुढच्या भागात आपण होम ऑटोमेशन सिस्टीमबद्दल शिकणार आहोत. तोपर्यंत स्टे ट्यून. मी आनंद सायनिंग ऑफ करत आहे. भेटूया पुढच्या भागात.